नमस्कार सोलापूरकर, सोलापुरातील प्रसिद्ध व्यक्ती या सदरात आज आपण पाहणार आहोत टाटा, बिरला, अंबानी आणि बराक ओबामा यांनाही आपल्या चित्रांचं वेड लावणाऱ्या shashikantdhotre यांच्याबद्दल. हो हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. हा marathi चित्रकार म्हणजे आपल्या Solapur जिल्ह्यातील mohol तालुक्यातील shirapur या गावचा. अहो, जिथं खायलाच पैसे नाहीत तिथं शिक्षण तर लांबचीच गोष्ट, त्यातून चित्रकलेचं शिक्षण ही गोष्ट तर स्वप्नवतच म्हणावी लागेल. चित्रकलेचं कोणतंही औपचारिक शिक्षण न घेता केवळ प्रयत्न, चिकाटी, सातत्य आणि प्रचंड मेहनतीच्या जोरावर चित्रकलेचं जग ज्यानं आत्मसात केलं, स्वतःची ओळख स्वतःच्या जोरावर निर्माण केली, स्वतःची वेगळी शैली विकसित केली. जेजे स्कूल ऑफ आर्ट्सला प्रवेश मिळाला, पण गरिबीमुळं त्याला तिथलं शिक्षण पूर्ण करता आलं नाही. पण तरीही तो खचला नाही, त्यानं जिद्द सोडली नाही. म्हणूनच आज पेन्सिलनं चितारलेल्या त्याच्या चित्रांमध्ये खरंच जगाला वेड लावण्याची ताकद आहे. त्याचं एक चित्र घेण्यासाठी लोक कित्येक कोटी रुपये द्यायला सुद्धा तयार होतात. आज त्याची चित्र न्यूयॉर्कपासून ते दुबईपर्यंत अशी जगभर पोहोचली आहेत. हाच कलाकार sajana या चित्रपटाद्वारे दिग्दर्शक म्हणून सर्वांसमोर येतोय. अशाच मनोरंजनात्मक आणि माहितीपूर्ण पोस्टसाठी आपल्या लव्ह Solapur पेजला नक्की फॉलो करा.